माजी मंत्री सुबोध Savaji यांनी केली समृद्धी महामार्गाची पाहणी. महामार्गाच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा त्यांचा आरोप. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांनी मुंबईमधील अटल सेतूवर पोहोचून या सेतूला असलेल्या पोच रस्त्याला तडे गेल्याचं त्यांनी म्हटलं होतं. सदर प्रकरणात गाजण असतानाच बुलढाणा जिल्ह्यातील माजी राज्यमंत्री सुबोध Savaji यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरील खड्डे आणि निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी केली. कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार या कामामध्ये झाल्याचा आरोप करत थेट पोलिसात भ्रष्टाचार करणाऱ्यांना अटक करून त्यांच्याकडून पैसे वसूल करण्यात यावेत अशी मागणी माजी मंत्री सुबोध Savaji यांनी केली आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर आज आमच्यासोबत किनगाव राज्याचे ठाणेदार आणि नरोडे आणि आमचे युवकांचे नेते मनोज कायंदे आणि काही म- पत्रकार मंडळीसुद्धा आहे. इथे याच्यासाठी आलो आम्ही की या पुलावर पाच डॅमेज एकाच पुलावर आहे आणि एकाच पुलावर पाच डॅमेजेस कसे होतात आणि याच्यामध्ये अनेक लोकांचा जीवित्वाला हानी झालेली आहे. या रस्त्याला पूर्ण आठशे किलोमीटरला माझी माहिती अशी आहे पंचावन्न हजार कोटी रुपये खर्च झालेला आहे. एका किलोमीटरला किती होते याचा अंदाज काढा. आणि नागपूर ते मुंबई आठशेच किलोमीटर रस्ता आहे फक्त. या आठशे किलोमीटरच्या रस्त्याला उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं. पहिल्यांदा याची ट्रायल घेतली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी. त्याच्यानंतर याच्यावर जी अपघाताची मालिका सुरू झाली, दोनशे तीनशे लोकांच्या वर मृत्युमुखी पडले. माझी पी एस ओकडे माहिती मागणी अशी केली मी कैफियतमध्ये, ज्यांच्यामुळे हे अपघात झाले यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ज्या लोकांमुळे हे भ्रष्टाचारी काम झालं यांच्यावर भ्रष्टाचाराच्या भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल करून यांना हतकड्या लावाव्या आणि यांच्याकडून पैसा वसूल करावा. आज मी पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांचे धन्यवाद देतो. या विभागाच्या D Y S P
Manisha Kadam.
Manisha Kadam ह्या येणार होत्या, पण ते यांना सांगितलं खरोखर पोलीस लोकांनी पोलीस स्टेशननी खूप सहकार्य केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की हे काही बरोबर काम नाही आहे. आपण जिथे उभं आहे त्याच्या आधी बीबीच्या हद्दीमध्ये एवढा पाय जाईल एवढा असा खड्डा पडलेला आहे. तरी पण पत्रकार सुद्धा आले, त्यांनी सहकार्य केलं, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आज मला सर्व टी व्ही चॅनलचे फोन आले की.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.